नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये खूप मोठं भांडण झालेलं आहे आणि ते भांडण झालेलं आहे मित्रांनो इरिना आणि निक्कीमध्ये, आणि ते कशावरून झालेलं आहे, कोणत्या कारणावरून झालेलं आहे हेच मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो की अशाच Bigg Bossच्या नवनवीन अपडेटसाठी एम टी मीडिया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, इरिना आणि निक्की दोघींमध्ये जे भांडण आहे ते या गोष्टीवरून झाल्याचं आपल्याला समजत आहे की निक्कीला वॉशरूममध्ये जायचं होतं, पण त्याआधी वॉशरूममध्ये इरिना गेली होती आणि इरिना आल्यानंतर निक्की वॉशरूममध्ये गेली आणि तिचा हलकासा जो पाय आहे तो घसरला, कारण बाथरूममध्ये बॉडी वॉश आहे ते इरिनाकडून थोडंसं सांडलेलं होतं. आणि मित्रांनो, निक्कीचा जो पाय आहे तो थोडासा इनबॅलेन्स होतो, म्हणजेच मित्रांनो बॉडी वॉश आहे त्याच्यावरून स्लिप होतो आणि त्यानंतर ती वॉशरूममधून बाहेर येते आणि वॉशरूममधून बाहेर आल्यानंतर तिची जी मंडळी आहे म्हणजेच तिचा जो ए ग्रुप आहे त्याच्यामध्ये अरबाज, जान्हवी आणि वैभव यांच्यासोबत ती डिस्कस करत असते, इरिनाची चुगली करत असते की तिने कशा प्रकारे वॉशरूममध्ये बॉडी वॉश आहे ते सांडलेलं आहे त्याबद्दल. त्यानंतर मित्रांनो तिथे वैभव असतो आणि वैभव असल्यामुळे इरिनाजवळ ही बातमी पोहोचते आणि इरिना आहे ती डायरेक्ट निक्कीजवळ येते आणि निक्कीला बोलते, तुला जर माझ्याबद्दल काय बोलायचं असेल तर डायरेक्ट मला बोल, इथे तिथे चुगली करत बसू नकोस, इकडे तिकडे डिस्कशन करत बसू नकोस. तर मित्रांनो, दोघींचं बोलणं सुरू असतं आणि बोलण्या बोलण्यातून दोघींमध्ये वाद आहे तो वाढत जातो आणि वादाचं मोठं भांडणामध्ये रूपांतर झालेलं आपल्याला समजतंय. तर मित्रांनो, समजलेली बातमी हीच होती की इरिना आणि निक्कीमध्ये खूप मोठा वाद आणि वादाचं जे रूपांतर आहे ते भांडणामध्ये झालेलं आहे आणि हे भांडण आहे ते या कारणामुळे झालेलं आहे की इरिनाकडून वॉशरूममध्ये बॉडी वॉश आहे ते सांडल्यामुळे झालेलं आहे. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे इरिना आणि निक्कीच्या या भांडणाबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.